आजकाल राजू आणि त्याचे डाळिंबाचे पीक खूप आनंदात दिसत आहे. राजूशी बोलल्यावर कळले की पानगळ ते फुलं उमलण्यापर्यंत राजूनी rallis इंडियाचे Aquafert pomegranate ग्रेड 1 प्रत्येक आठवड्याला एकदा 10 किलो प्रति एकर या दरानं वापर केला, ज्यामुळे हिरवीगार पानं आणि भरघोस फुलं उमलली. हे पाहून राजूचा आनंद गगनात मावत नव्हता. आणि मग त्यांनी फुलं उमलण्यापासून ते फळं लागेपर्यंत दर आठवड्यात एकदा 10 किलो प्रति एकर या दरानं Aquafert pomegranate ग्रेड 2 चा वापर केला आणि पाहिले तर प्रत्येक फूल मोठ्या सुंदर प्रकारे फळाचे रूप घेत होते. हे पाहून राजूला समजले की Aquafert pomegranate एक उत्कृष्ट उत्पादन आहे, ज्याचा rallis इंडियाद्वारे दर्शवलेल्या योजनेनुसार वापर केला तर एक उत्तम पीक निर्माण करते. म्हणून त्यांनी फळ लागल्यापासून ते फळांचा विकास होईपर्यंत दर आठवड्याला एकदा 10 किलो प्रति एकर या दरानं Aquafert pomegranate ग्रेड 3 चा वापर केला, ज्याचा फायदा असा झाला की लाल, चमकदार, एक समान आणि निरोगी डाळिंबाची फळे मिळाली. केवळ निरोगीच नाही तर उलट डाळिंब लवकर पण पिकले आणि एक उत्तम पीक आले, ज्यामुळे राजूचा नफा वेगानं वाढत गेला. शेवटी एक उत्तम आणि निरोगी पीक शेतकऱ्याचे भविष्य पण तर उज्ज्वल बनवते. Aquafert pomegranate, संपूर्ण आणि संतुलित पोषण समाधान. अधिक माहितीसाठी संपर्क करा tata रॅलीजच्या डॉक्टर विश्वास यांना 8108622210 या क्रमांकावर.